नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो खूप इम्पॉर्टंट होणार आहे आणि खूप महत्त्वाची आणि खूप उपयोगी अशी गोष्ट मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, मी मुद्द्याचंच बोलते. तर हे बघा, हा ब्लाऊज मी शिवायला घेतलेला आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, जे ब्लाऊज असतात ना त्याच्यावरती बघू शकता असे स्टोन असतात, भरपूर असतात. आता ह्या ब्लाऊज पीसला पूर्ण हा वेल्वेटचा आहे, साडीही पूर्ण वेल्वेटची आहे, त्याच्यावरतीही पूर्ण स्टोन आहेत आणि ह्याच्यावरतीही पूर्ण बघू शकता तुम्ही मोठे मोठे असे स्टोन आहेत. आणि शिवताना काय होतं, एकतर आपल्याला व्यवस्थित शिवता पण येत नाही आणि जिथं जिथं सुई पडेल तिथं तिथं सुई तुटू शकते, कारण हे खूप हार्ड आहेत, हे सॉफ्ट असे नाही आहेत. एक एक सॉफ्ट असतात त्याच्यावरनं जरी सुई केली तरी प्रॉब्लेम येत नाहीत, पण हे पूर्ण हार्ड असल्या कारणाने काय होतं की सुई तुटण्याची खूप शक्यता असते आणि पूर्ण भरून आहेत. आणि जर समजा आपण नखानं जर काढायचं म्हणलं तर एकतर आपले नख खूप दुखू शकतात. तर दोन ट्रिक मी सांगितलेले आहेत की जेणेकरून दोन मिनिटात तुम्ही अजिबात कुठल्याही प्रकारचा जास्त वेळ न लागता तुम्ही दोन मिनिटात हे स्टोन काढू शकता. तर ते कशा पद्धतीनं, तर आता मी पहिली ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण पूर्ण हा ब्लाऊज आहे ना तो उलटवून घेतलेला आहे, म्हणजे मागची साईड घेतलेली, ही बघू शकता सरळ साईड आहे आणि ही उलटी साईड आहे. आता उलटी साईड करून आपण ह्याच्यावरनं इस्त्री गरम करून फिरवणार आहोत. तर ही बघू शकता मी इस्त्री गरम करून घेतलेली आहे. तर जिथं जिथं स्टोन आहेत तिथं तुम्ही अशी फिरवून घ्या, अगदी अशी जरा थोडंसं प्रेस व्यवस्थित करा, म्हणजे घट्ट पद्धतीनं जेवढं प्रेस कराल तेवढे लगेच स्टोन निघतील. जिथं जिथं स्टोन आहे तिथंच तुम्ही ते प्रेस करून घ्या. तर बघू शकता, हे बघा स्टोन किती पटापटा निघत आहेत, तुम्हाला मी लगेचच दाखवते. हे बघा, अगदी दो एक सेकंद सुद्धा लागत नाही, पटापटा निघते. पण गरम गरम झाल्या झाल्या लगेच काढा, म्हणजे तुम्ही वेळ अजिबात लावू नका, नाहीतर परत ते गार झाले की निघणार नाही. बघा किती फास्ट निघायला लागलेत, हे बघू शकता किती पटपटपट निघाले ते. तर आपण आता पहिली ट्रिक बघितलेली आहे की काय केलं म्हणजे स्टोन निघतात, तर किती फास्ट निघतात तुम्ही बघितलं. आता दुसरी ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर दुसरी ट्रिक काय आहे, तर तुम्ही ड्रायर नाही तुम्ही ते स्टोन काढू शकता. तर कशा पद्धतीनं, तर बघू शकता हा ड्रायर आहे. तर आपण आता चालू करूया आणि अगदी जवळून बघू शकता जिथं जिथं स्टोन आहेत ना तिथं तुम्ही अगदी जवळून असे ड्रायरनं हे करून घ्या आणि गरम अशी वाफ येते त्यामुळे ते स्टोन लगेच निघतील. तर बघू शकता किती फास्ट आहे बघा, हे पण स्टोन किती फास्ट निघत आहेत, तुम्हाला दिसतच असेल. अगदी पटापटा निघत आहेत, म्हणजे लगेचच काढा, म्हणजे जरासुद्धा लेट करू नका. जर गार झालं तर अजिबातच ते निघणार नाही. म्हणजे ह्या दोन ट्रिक मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर मैत्रिणींना अशा पद्धतीनं तुमच्याही ब्लाऊज पीसवर कस्टमरचा असू दे किंवा तुम्ही स्वतःचा जरी शिवत असला तर अशा पद्धतीनं स्टोन काढा, म्हणजे तुमचं काम अगदी फास्ट होईल आणि तुम्हाला त्या कामामध्ये त्रासही वाटणार नाही. तर ह्या दोन ट्रिक तुम्हाला कशा वाटल्या मैत्रिणींनो नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.